आज आपण मासवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तेही एकदम वेगळ्या पद्धतीने आपण मासवडी बनवलेली आहे. तर मासवडी बनवताना त्याचं जे पिठलं हटायचं ते आपल्याला जमत नाही, त्याचं प्रमाण आपल्याला लक्षात येत नाही. तर त्यासाठी आपण ही वेगळ्या पद्धतीची मासवडी बनवलेली आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप आपण ही मासवडी बनवली आहे. त्यासाठी लागणारं सारण परफेक्ट कसं बनवायचं ह्या बारीक सारीक गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण अगोदर मासवडीसाठी जे वरचं आवरण आहे का ते बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच एक चमचाभर ओवा घेतलेला आहे. तर ते आपल्याला हातावर क्रश करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सुके मसाल्यामध्ये इथे आपल्याला लाल तिखट आणि हळद पावडर घालायचं आहे. तर मी इथे आपल्या जे इथे मी 3 माणसाची मासवडी तयार करत आहे. तर तुम्ही त्या अंदाजे तुम्हाला जेवढ्या माणसाची बनवायची आहे का त्या पद्धतीने तुम्ही कमी अधिक प्रमाण घेऊ शकता. तर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे एक चमचाभर आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण बेसनाचं पीठ मळतो आहे, तर बेसन पीठ मळायला एकदम पाणी कमी प्रमाणात लागतं. तर जसं गव्हाच्या पिठाला जास्त पाणी लागतं का तसं बेसन पिठाला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाण्याचं थोडं प्रमाण कमीच वापरा, एकदम पाणी वापरू नका. थोडं थोडं करीत आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा घट्टसर मळून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून त्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि याला एक 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करूयात. तर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि इथे आता खडे मसाले घेतलेले आहेत आणि
मी एक वाटीभर खोबरं आणि एक मोठे 2 चमचे तीळ आणि 1 चमचाभर खसखस घेतलेली आहे. तर अगोदर काय करूयात, 1 चमचाभर धने, 1 चमचाभर जिरे, 1 कर्णफूल, थोडीशी जायपत्री आणि 5-6 काळी मिरी आहेत का ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक दालचिनीचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि इथे मी 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. तर मसाले आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर कोरडेच मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मसाले छान असे भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीळ टाकून घेऊयात. तर 2 चमचे तीळ आणि 1 चमचे खसखस घ्यायची आहे. तर अगोदर तीळ भाजून घेऊयात आणि तीळ भाजत आले की नंतर आपण याच्यामध्ये खसखस टाकून घेऊयात. तर खसखस पण छान अशी याच्यामध्ये भाजून घेऊयात, कारण तीळ भाजायला थोडंसं वेळ लागतो आणि खसखस लवकर भाजल्या जाते, त्यामुळे आपल्याला खसखस नंतर टाकून घ्यायची आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे याला आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्येच आपल्याला खोबरं जे आपण घेतलं होतं का किसून ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस होईपर्यंत खोबरं पण भाजून घ्यायचं. मसाले छान भाजले की आपलं जे सारण आहे का ते छान असं चविष्ट होतं. तर आता आपले जे मसाले पूर्ण भाजून थंड झालेले आहेत ते मिक्सरच्या एका भांड्यात काढून घेऊयात आपण. तर खडे मसाले घेतलेले आहेत ते पूर्ण भाजून घ्यायचे. तर इथे 5-7 लसणाच्या पाकळ्या, एक चमचाभर इथे काळं जे मसाला असतो का काळा मसाला ते घेतलेला आहे, एक चमचाभर लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
मसाले आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता आपण जे सारणासाठी आपण ते अगोदर पारीसाठी जे पीठ मळून घेतलं होतं का त्याची एक चपाती लाटून घेतलेली आहे आणि आपण जे मसाला तयार करून घेतलेला आहे का तो असा चपातीवर पूर्णपणे पसरून घ्यायचा आहे आणि थोडंसं दाबून घ्यायचं आहे, कारण हा मसाला आपल्या वडीमधून बाहेर नाही निघाला पाहिजे. तर तुम्ही ह्या पद्धतीने केली वडी तर एकदम सोपी पद्धत आहे ही करण्याची आणि चवीला पण एकदम भन्नाट अशी लागते ही. तर तुम्हाला कुठेच वाटणार नाही की आपण इथे बिना पिठल्याची ही जे मासवडी आहे का ती केलेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीचे एक वेळ नक्की करून बघा आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्याप्रमाणे फोल्ड करून घ्या. आणि आता आपल्याला मासवडीचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही मासवडीचा आकार देऊन घ्या. तुम्ही जर ही वडी अशीच जर वाफवून घेतल्यानंतर अशीच तुम्ही तेलामध्ये फ्राय करून सुद्धा खाऊ शकता, मस्त अशी लागते चवीला एकदम भन्नाट. आता आपण थोडीशी कोथिंबीर आणि सुकं खोबरं जे आहे का ते थोडंसं पसरवून घेऊयात आणि पूर्ण वडीला लावून घेऊयात. तुम्हाला कुठेच वाटणार नाही की ही आपण बिना पिठलं आटता आपण ही वडी केलेली आहे. चवीला तर भन्नाटच लागते, पण करायला पण एकदम सोपी. ज्याला कोणालाही पिठलं आटायला जमत नाही त्यांनी या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण काय करूयात, ही जी वडी आहे का ती वाफवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे आणि चाळणीला तेलसुद्धा लावून घेतलं होतं थोडंसं. आता ही एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं आपण ही वडी वाफवून घेऊयात. आता इथे मी कांदा घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे कांदा. तर आपण आता याचं रस्सा जो आहे का तो करून घेऊयात. आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात आणि याचं एक बारीक असं वाटण तयार करून घेऊयात. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तर आपल्याला हा रस्सा करायचा आहे मासवडीसाठी. तर खूप टेस्टी अशी ही भाजी लागते. तर तुम्हीही ह्या पद्धतीचे एक वेळ नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर मला व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं का ते टाकून घेऊयात आणि याला छान असं परतवून घेऊयात.
वाटण परतायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण जे त्याच्यामध्ये जिन्नस घेतले होते का, कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं. फक्त लसणाचा जो कच्चेपणा आहे का तो दूर होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा काळं मसाला असतो का तो टाकून घेतलेला आहे. एक चमचाभर धने पावडर टाकून घेतलेला आहे. आणि बाजूच्या गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे गरम, कारण आपल्याला रश्श्यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे. तर सर्व मसाले आहेत का अगोदर जे सारण तयार करून घेतलं होतं का त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि नंतर मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं का त्याच्यामध्ये छान असे मसाले मिक्स झालेले आहेत. आता थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचं. आता थोडा वेळाला परतवून घेऊयात, जेणेकरून जो मसाला आहे का आपला जळणार नाही. आणि नंतर तुम्हाला जेवढं घट्ट पातळ रस्सा हवा का तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मी एक ग्लासभर इथे पाणी टाकलेलं आहे. तर आता या पाण्याला आपल्याला छान असं एक 5 ते 10 मिनटं छान असं उकळवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि झाकण लावून याला 10 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही रस्सा जर उकळल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये मासवडी सोडू शकता किंवा नंतर जेव्हा तुम्हाला खायचं का तेव्हा तुम्ही रश्श्यासोबत ती वडी टाकून खाऊ शकता. तर आता या रश्श्यापुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण वडीमध्ये जे सारण केलं का त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि सारणासाठी जे आपण वरचं पापुद्रा केला का त्याला पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे रश्श्याला लागेल तेवढंच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली ही मासवडी तयार आहे आणि त्याचं सारण कुठेही निघलेलं नाही बाहेर, एकदम परफेक्ट अशी ही मासवडी तयार झालेली आहे. तर बघा मस्त असा आकार पण आलेला आहे छान मासवडीचा आणि आहे ना एकदम करायला पण एकदम सोपी पद्धत. तर आता आपण रस्सा पण काढून घेऊया. तर बघू शकता सारण जे आहे का आपलं अजिबात वडीच्या बाहेर निघलेलं नाही आणि रस्स्याला पण बघू शकता किती तर्री आलेली आहे. तर तुम्हाला ही मासवडीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूयात, धन्यवाद.